नमस्कार मंडळी, मी विघ्नेश सावंत. आज आपली मंडे असल्यामुळे मंडे बॉईज ट्रिप ही नक्कीच निघणार आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या ठरलेली वेळ ती नसते, पण आपण आपल्याला निघायला उशीर झाला आहे. तर आपण आज जाणार आहोत कोळकेवाडी डॅमला. अतिशय हिरवा असं निसर्ग आहे. आता आपण जाऊ तिथे, तुम्हाला दाखवूच. आपली गाडी तिथे खाली लागलेली आहे. हळूहळू सगळीजण जमत आहेत. आपण जाऊन तिथं लवकरच नक्की निघू. चला चला, बाय बाय.
उठ चल, हट.
अरे तू तिकडं कोपऱ्यातून पाहिजेस.
नको नको, आहे जमत नाही मला, मधी जमत नाही.
नाही नाही, झोपी निताळ झोपी.
तू गाडी चालव ना.
अरे बा, घेतलंच व्हिडिओ. अरे बा, वडी खाल्लेली.
ए 12वालाच कप पाहिजे असं हे.
अरे दरवाजा बंद कर, उघड.
ऐकलंस काय हे गोट्या?
किती आणायचे?
त्यांना पाठवते खरं आपण,
6 कप आणायचे.
6 कप ना?
पण 12वाला, 10वाला नाही.
ओके.
हे 15 वाला सांगशील,
12वाला आणि गुळाचा. ए गुळाचा सांग, लक्षात ठेव.
गुळाचा रे.
ए गुळाचा सांग, गुळाचा 12वाला कप.
माहिती सांग.
कसं बोलायचं काय
ए आता आज सुरुवात आहे आपली.
एवढे दिवस व्हिडिओ बघतोय, करतोय. ए, आपला हार घ्यायची आठवण करा.
चल.
हे आमचा पण घ्यायचा हार.
नाही, तुझी आहे.
ए, पुढचा घे ना सीन बाबा.
वरती जाणार.
जा.
जा.
वारण ते अजून जो चढ.
कॅनल घे, कॅनल घे.
अजून थोडं राहिलं वाटतं.
जा ना.
ब्रिज घे, ब्रिजचा.
ए, कुठे आहे गॉगल? तिकडनं इकडे घे. ए, तिकडनं इकडे घे.
जाऊ दे.
घेतलीस?
हा?
मोबाईल उघड.
66. टायगर क्रंच आहे काय?
पार्ले.
गुड्ड्यान.
तुझ्या हिशोबाने घे, तुझ्या हिशोबाने घे.
ए पार्लेची घ्या ती. ए पार्लेची घे रे. हा घे, 10वाले दोन घे.
केळी घे एक डझन.
हा 10वाले घ्या दोन.
पैसे पण जो 20च the less त्याला. हा हाईड अँड सीक खाल्लेला असता तो.
प्रसाद शेठ यांनी बिस्किट घेऊन येत आहे.
मग काय?
मग
हे लय भारी.
घे 10वाले.
अरे हा शूज नीट ठेव, शूज नीट ठेव माझे.
माझ्या कोकणचं
हा चल घेतला.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बायको भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी.
चला.
दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना. ता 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 ता.
काय झालं?
जाशील दुनिया सारी, गणपती रायाची आरती गायाला जमली नाती होती रारी.
हा, आम्ही शेवटच्या वाडीचा
मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या
पायथा पायथा कुठला आम्हाला नाही माहित.
पायथा कुठला वाट
गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा,
मग ते पूर्ण बोल.
तुला जमत नसेल तर बोलू नको तू.
शपथ वलवा
काय भोसडी तुम्हाला माहिती काय तुम्हाला राहता ना?
ये
हा
चिपळूण म्हणजे तो चिपळूणच्या बाहेर आहे.
आता लोकेशन लावताना पण स्क्रीनशॉट मारून लोकेशन लावतात. आता काय करशील?
अयजो अयजो, कोण तो? नाव घे, नाव घे, नाव घे. कोण?
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
हाय गाईज, हे आमचे वैभव शेठ, ही आमची गँग.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
व्हिडिओ करतो. सगळेजण चहा पियत आहेत आणि हा आमचा वाणक्या बघा, हा बघा पार्लेजी मॅन. ओके.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू
हे बघा, हे असे नुसते छत्र्या घेऊन येत नाही आणि आमची
आणि हे फुकटचे चहा बिस्किट खायला येतात इथं आणि आम्हाला बोलून दाखवतात.
खोल हिरवी दरी. ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझे भाळ थांबे सजना.
हा, आमचा आदू शेठ बघा कसा उभा आहे गपचूप.
काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. पाखरांची जशी मी भरारी सजना, एक होडी तुझ्या मी किनारी सजना.
मागचं असं उलटं जायला पाहिजे रे. ते दिसायला पाहिजे.
एक नंबर पावभाजी होती.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
मस्त आहे.
गर्द झाडीत दाट छाया सजना.